नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे सतरा अकरा दोन हजार चोवीसला डॉक्टर सलगर म्हणून आहेत, खडूससाठी लोडिंग चाललेलं आहे. बघू शकतो आपण लखनौ पेरू. लखनौ पेरू म्हणजे पांढरा पेरू, ज्याला फोम पिशवी लावायची गरज नाही. त्याचबरोबर पेरू जर म्हटलं तर ह्याचं कायम जे बाजार भाव जो राहतो हा पन्नास साठ रुपये किलोचा राहतो, कारण इतर पेरूपेक्षा हा पेरू चवीला गोड, बियाचं प्रमाण कमी.
सत्तर झाला हो, सत्तर झाला, सत्तर झाला, सत्तर.
लखनौ पेरू जर म्हटलं तर एकदा बाग लावली तर पंचवीस वर्षापर्यंत तिचे बागेचं उत्पादन आहे. महाराष्ट्रात आपल्या बऱ्याच ठिकाणी अशा शिर्डी, कोपरगाव, येवला ह्या भागात लागवडी झालेल्या आहेत. आता हे जे रोप आहे हे लखनौ एकोणपन्नासचं क्लोनचं रोप आहे. रोपाची वाढ जमीन लावल्यानंतर फास्ट होते आणि आपल्याला उत्पादन चांगलं निघतं. आता डॉक्टर सलगर म्हणून जे आहेत खडूचे केशव नर्सरी, त्यांच्यासाठी लोडिंग चाललेलं आहे. आता ही ह्याच रोपाबरोबर त्यांची इतर फळझाडं पण आहेत, तयार फळझाडे बघू शकतो आपण. आपल्या चॅनलवरती जे व्हिडिओ बनवले जातात या व्हिडिओमध्ये लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन दिलं जाते. अशा प्रकारचे लोडिंग बघू शकतो आपण. आता लखनौ एकोणपन्नास जर जात म्हटलं तर हिची लागवड असते दहा बाय आठवरती, एकरामध्ये साडेसहाशे रोपं आणि आतून पेरू येतो तो पांढरा. रोप लावताना आपल्याला खड्डा पाहिजे एक बाय एक फुटाचा, त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्टची आळवणी द्यायची आहे. एक महिन्यानंतर याचा शेंडा कट केला की रोपाची वाढ झपाट्यानं होते आणि आपल्याला उत्पादन हे सहा महिन्यात चालू होते. आता हे क्लोनचं रोप असल्यामुळे लखनौचं शा शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला साठ रुपये अनुदानाला बिल मिळतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं.
झाले झाले झाले.
अशा प्रकारचे हे नियोजन बघू शकतो आपण. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडतो व्हिडिओलाही लाईक करायचं आहे. आपल्याकडे पेरूमध्ये लखनौ एकोणपन्नास बरोबरच अलाहाबाद सफेदा, V N R, Gujarat red diamond आणि त्याचबरोबर तायवान पिंक ही सर्व रोपं मिळत असतात.
गॅप लाव, गॅप टाका पिशवी आत नंबर टाका.
खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन हे मिळत असतं. यानंतर आपण तयार फळझाडाची पण लोडिंग बघणार आहोत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन.
या लवकर पटा पटा पटा.
आत नंबर टाक.
अधिक माहितीसाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा,
साडेबारा वाजले, चला आटपा लवकर.
आणि काय करायचं?
लाईक करा, शेअर करा.
होय.